नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 13 मार्च 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे यासाठी मुंबईतील मराठी सेना ॲक्शन मोडमध्ये आली आहे. येत्या 30 मार्च रोजी ठाकरे बंधू मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यापूर्वी मराठी सेना पक्षाने दादर सेना भवन परिसरात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे अशा आशयाचे बॅनर लावले होते. त्यानिमित्ताने आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर निमंत्रण पत्रिका ठेवली आहे. ही निमंत्रण पत्रिका ठेवून बंधुत्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. येत्या गुढीपाडव्याला हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्याचे आमंत्रण यामध्ये देण्यात आले आहे. मल्हार बहुजनांचा कुलस्वामी खंडोबाराया बहुजनांवर वर्चस्व गाजवू पाहणाऱ्या घुसखोरांना नस्तेनाबूत करून या भूमीवर बळीराजाचं राज्य आणणारा अत्यंत शूर पराक्रमी असा पूर्वज. आमच्या काळजात त्याला वेगळं स्थान आहे. ग्रामीण महाराष्ट्रात बहुसंख्य घराघरातल्या देवाऱ्यात पूजला जाणारा त्याचा हा फोटो खूप काही सांगून जातो. महाराष्ट्र शासनाला आमच्या या पूर्वजाचं नाव द्यायचंच असेल तर देशासाठी पराक्रम गाजवणाऱ्या जवानाला किंवा समाजाला गुलामगिरीच्या जोखडातून बाहेर काढण्यासाठी स्वतःचे प्राण पणाला लावणाऱ्या समाजसेवकाला दिल्या जाणाऱ्या पुरस्कारासाठी वापरावे, असे किरण माने यांनी म्हटले आहे. होळीनिमित्त भारतीय रेल्वेच्या दिवसभर विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. भारतीय रेल्वेने यासाठी 1200 विशेष गाड्या चालवण्याची योजना आखली आहे. यामध्ये राखीव होळी विशेष गाड्या आणि अनारक्षित होळी विशेष गाड्यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त रेल्वेने अधिक बर्थ निर्माण करण्यासाठी आणि प्रवाशांना सामावून घेण्यासाठी विविध नियमित गाड्यांमध्ये अतिरिक्त कोच वाढवले आहेत. तसेच या गर्दीच्या प्रवासाच्या काळात रेल्वे मंत्रालयाने सुरळीत कामकाज आणि प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी व्यापक उपाययोजना राबवल्या आहेत. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत माजी आमदार रवींद्र धंगेकर शिवसेना एकनाथ शिंदे गटात 10 मार्च रोजी प्रवेश केला. त्यांच्या पक्षांतरानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले होते. काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी धंगेकर काय होतास तू, काय झालास तू म्हणत धंगेकरांच्या पक्षप्रवेशावरून टीका केली. दरम्यान शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर पुण्यातील शिंदे गटातील कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता असल्याचे सांगितले जात आहे. पण आता कसब्यात जनतेच्या मनातील आमदार अशा मजकुराचे बॅनरबाजी होताना दिसत आहे. शिवसेना पक्षात प्रवेश करताच कसबा मतदारसंघातील रवींद्र धंगेकर यांच्या समर्थकांकडून वाढदिवसानिमित्त ही बॅनरबाजी होताना दिसते. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या हेमंत रासने यांच्याकडून धंगेकर यांचा पराभव झाला होता. विधानसभा काँग्रेस पक्षाकडून लढल्यानंतर आता शिंदे गटात पक्षप्रवेश केल्यानंतर धंगेकरांचे पुण्यात बॅनर झळकले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून धनश्री आणि युजवेंद्र चहल यांच्या नात्यात दुरावा आल्याच्या चर्चा होत्या. यानंतर हे प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचले. युजवेंद्र चहलनेही एका पोस्टद्वारे स्पष्ट केले होते की तो आणि धनश्री सध्या एकत्र नाहीत. मात्र दोघांनीही या मुद्द्यावर उघडपणे स्पष्ट बोलणे टाळले. आता नवीन डेटिंगच्या चर्चेत धनश्रीचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे, ज्यामध्ये ती भावनिक झाली आहे. खरं तर बी हॅपी या चित्रपट पाहिल्यानंतर धनश्री बाहेर आली आणि तिने सांगितले की ती भावनिक होत आहे. काही वेळातच त्याचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. काही लोकांनी धनश्रीच्या भावनिक वक्तव्याचा संबंध चहलच्या अफेअरच्या अटकळीशी जोडला. सहारेटिक. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मच या देशातील मुघल आक्रमण संपवण्याकरता झाला होता, असं वक्तव्य भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायमच हिंदू धर्म, हिंदू संस्कृतीसाठी काम केल्याचे भातखळकर म्हणाले आहेत. आमदार अमोल मिटकरींचा इतिहास कच्चा असल्याचे मत भातखळकरांनी व्यक्त केले. खोटा इतिहास पसरविण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. रायगडावर मशीद बांधली होती, असल्या ब्रिगेड इतिहासकारांना आम्ही भीक घालत नाही, असे भातखळकर म्हणाले. प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात 29 जानेवारीला भाविकांची प्रचंड मोठी गर्दी होऊन झालेल्या चेंगराचेंगरीत बेळगावच्या 4 भाविकांचा मृत्यू झाला होता. मृत्युमुखी पडलेल्या 4 भाविकांच्या कुटुंबियांना उत्तर प्रदेश सरकारकडून भरपाई देण्यात आली असून प्रत्येकी 25 लाख याप्रमाणे 1 कोटी रुपये मदत निधी देण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बुधवारी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली. प्रयागराज येथील कुंभमेळ्यादरम्यान दुःखद घटना घडली होती. कुंभमेळ्याला गेलेल्या बेळगावमधील 4 भाविकांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला होता. लाडकी बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी अर्थ विभागाने वळवला असल्याचे स्पष्ट झाले आहे. सामाजिक न्याय विभागाचा 3000 कोटी तर आदिवासी विभागाचा तब्बल 4000 कोटींचा निधी अर्थ विभागाने वळवला आहे. त्यामुळे समाज कल्याण आणि आदिवासी विभागाच्या अनेक योजनांना कात्री लागण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्या योजनेसाठी पैसे उभे करताना इतर विभागांच्या निधीमध्ये कपात करण्यात येत असल्याचे आरोप होत होते. यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यासाठी आता समाज कल्याण आणि आदिवासी विभागाचा निधी वळवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
चॅम्पियन्स ट्रॉफीत विनिंग शॉट मारत टीम इंडियाला विजय मिळवून देणाऱ्या KL राहुलच्या घरी आनंदाची बातमी येणार आहे. अभिनेत्री अथिया शेट्टी आणि क्रिकेटपटू KL Rahul लवकरच आई बाबा होणार आहेत. टीम इंडियाचा विकेटकीपर फलंदाज KL Rahul आणि अभिनेत्री अथिया शेट्टी यांनी प्रेग्नन्सीच्या काळातील फोटो शेअर केले आहेत. अथिया शेट्टी या फोटोंमध्ये बेबी बम्प फ्लॉन्ट करताना दिसत आहे. माध्यमात प्रसारित झालेल्या बातम्यांनुसार पुढच्या एका महिन्यातच राहुल आणि अथिया हे आई बाबा होणार आहेत. वुमन्स प्रीमियर लीग स्पर्धेतील तिसऱ्या हंगामातील साखळी फेरीची सांगता झाली आहे. दिल्लीने सलग आणि थेट तिसऱ्यांदा अंतिम फेरीत धडक दिली आहे. तर गुरुवारी 13 मार्चला अंतिम फेरीत कोण पोहोचणार हे निश्चित होणार आहे. गुरुवारी मुंबई विरुद्ध गुजरात यांच्यात एलिमिनेटर सामना होणार आहे. हरमनप्रीत कौर हिच्याकडे मुंबईच्या कर्णधार पदाची जबाबदारी आहे, तर ॲशले गार्डनर गुजरात जायंट्सचे नेतृत्व करणार आहे. या सामन्याला संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी सुरुवात होणार आहे, तर त्याआधी 7 वाजता टॉस होईल. हा सामना मुंबईतील ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये खेळला जाणार आहे.